मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ताज्या घडामोडी व रोखठोक बातम्यांसाठी press media live news chief editor Mehboob Sarjekhan. Mobile number 950 329 3636. 444वा उर्स शरीफ कव्वाली प्रोग्राम बरोज शनिचर 9 मार्च 2024 शाम 7 बजे. जश्ने कव्वाली बरोज इतवार 10 मार्च 2024 शाम 7 बजे. खादिम जय कुमार यम राघवाचारी जय भाई. बमुकाम सोलापूर रोड बंगला नंबर 1 पेट्रोल बमुकाम सोलापूर रोड बंगला नंबर 1 फुल गेट पेट्रोल पंप के नज़द, कॅम्प, पुणे 40.
परिवहन विभागाने (आरटीओ) ॲपद्वारे प्रवासी वाहतूक करणाऱ्या कंपन्यांविरुद्ध आता कारवाईचा बडगा उचलला आहे. मोटारवाहन कायदा 1988 मधील कलम 93(1) नुसार व्यवसायासाठी परवानगी घेणे आवश्यक आहे. 18 कंपन्यांनी मात्र परवानगी घेतली नाही. त्यामुळे परिवहन विभाग या कंपन्यांवर ॲप संकेतस्थळ बंद करण्याची कारवाई करणार आहे. यासाठी परिवहन विभागाने सायबर सेलच्या विशेष महानिरीक्षकांना कळवले आहे. या कारवाईतून ओला, उबेरला मात्र वगळले आहे. दरम्यान कॅब चालकांनी आपला बंद स्थगित केला आहे. प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाची बैठक 11 मार्चला होत असून यावेळी ओला, उबेरवर कारवाई झाली नाही तर पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा भारतीय कामगार मंचाचे डॉ. केशव क्षीरसागर यांनी दिला आहे. ॲप संकेतस्थळाद्वारे प्रवासी वाहतूक क्षेत्रात कार्यरत असलेल्या खाजगी कंपन्यांचे जाळे पुण्यात पसरले आहे. या कंपन्यांनी व्यवसाय करण्याआधी परवानगी घेणे आवश्यक आहे. मात्र या कंपन्या शासनाची कोणतीही पूर्व परवानगी न घेता प्रवासी वाहतूक करत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्या 18 कंपन्यांच्या यादीतून ओला, उबेरचे नाव वगळण्यात आले आहे. ओला, उबेर कंपन्यांनीही मोटार वाहन कायदा 1988 मधील कलम 93(1) नुसार कोणत्याच प्रकारची परवानगी घेतली नाही. तरी या कंपन्यांवर कारवाई करण्यास प्रशासन कानाडोळा करत असल्याचा आरोप विविध संघटनांनी केला आहे. पुणे येथून प्रेस मीडिया लाईव्हसाठी फिरोज मुल्ला सर.